व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही.
ताई, काय बनवलं आहे?
ही पोपटी आहे, हिला पोपटी म्हणतात.
अच्छा, पोपटी म्हणतात.
ही नॉनव्हेज आहे.
अच्छा, नॉनव्हेज आली. काय काय असतं त्याच्यामध्ये?
अंडी आहेत, चिकन आहे, पावट्याच्या शेंगा आहेत, वालाच्या शेंगा आहेत, मका आहे.
अच्छा दादा, कोणती द्राक्ष आहे तुमच्याकडे? नाशिकची. ओके मित्रांनो, नाशिकची द्राक्ष.
आगरी, मालवणी, कोकणी, कोल्हापुरी, काळा मसाला, गोडा मसाला, गरम मसाला.
आणि यांची किंमत काय असणार यांची?
आमच्याकडे होलसेलने डायरेक्ट 800 रुपये किलोने.
अच्छा, होलसेलने 800 रुपये किलोनी.
सर, आपल्याकडे देशी गिर गाईचं तूप आहे.
हो.
2200 रुपये किलो.
2200 रुपये किलो.
2200 रुपयाचा हा डब्बा आहे.
हो.
2200 रुपये किलो.
यांची प्राईस काय असणार आहे?
गुळाचा 120 पाव आहे.
हो.
साखरेचा 100 पाव.
ताई, काय बनवतात ते?
सुक्कं मटण.
सुक्कं मटण बनवतात, सावजी. आणि हे काय?
हे सावजीमध्ये खिमा आहे.
सावजीमध्ये खिमा. आता हे कोणतं पान आहे?
कलकत्ता स्पेशल.
कलकत्ता स्पेशल. अरे, कोणचं लगा है?
बनारसी.
बनारसी. हुरड्याची प्राईस काय असणार आहे?
हुरडा घेतला तर 400 रुपये किलो.
400 रुपये किलो.
हो.
हॅलो अँड नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मजेत ना? I hope मित्रांनो, तुम्ही सगळे मजेत असणार. तर मित्रांनो, मी संजय तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता मी आलो ठाणा वेस्टला. येथे ना मित्रांनो, महाराष्ट्राची खाद्य जत्रा भरली आहे. म्हणजे ना मित्रांनो, इथं खूप मोठा फूड फेस्टिवल भरलेला आहे. म्हणजे इथे आपल्याला ना महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील फूड आपल्याला ना एका ठिकाणी एन्जॉय करता येतील. तर मित्रांनो, इथे कोणकोणते फूड पाहायला मिळणार आहे, त्याची प्राईस वगैरे काय असणार आहे, संपूर्ण माहिती ना व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओने शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि व्हिडिओ आवडला तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर चला मग, टाईम न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बघा, महाराष्ट्राची खाद्य जत्रा 2025. तर मित्रांनो, डेट आहे ना 5, 6, 7 आणि 8 फेब्रुवारीपर्यंत आहे 2025. आणि ते आपल्याला वेगवेगळे फूड एन्जॉय करता येणार आहे. आणि बघा, हा आहे ना मित्रांनो, गावदेवी मैदान आहे. तर चला मग आतमध्ये जाऊन पाहूया ते कोणकोणते ना फूड आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, इथे लाईनीने सगळे स्टॉल लागलेले आहे. तर आपण आहे ना एक एक स्टॉल आहे ना इथे कव्हर करूया. इथे भट्टी पण लावली आहे. आपण इथे कोणकोणते फूड मिळणार आहे त्यांच्याबद्दल संपूर्ण माहिती घेऊया. तुम्हाला आतमध्ये पण दाखवतो. हा पहिला स्टॉल आहे, रायगडची पोपटी. ते काय ना आपण त्यांना विचारून त्याच्याबद्दल पूर्ण माहिती घेऊया त्यांच्याकडून. हे हंडीमध्ये शिजवतात ते. तर तिकडे पण हो, ती समोर हंडी आहे, त्याच्यामध्ये बनवतात ते.
व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही.
ताई, काय बनवलं आहे?
ही पोपटी आहे, हिला पोपटी म्हणतात.
अच्छा, पोपटी म्हणतात.
ही नॉनव्हेज आहे.
अच्छा, नॉनव्हेज आली. काय काय असतं त्याच्यामध्ये?
अंडी आहेत, चिकन आहे, पावट्याच्या शेंगा आहेत, वालाच्या शेंगा आहेत, मका आहे आणि बटाटा आहे.
अच्छा. त्याची प्राईस काय असणार आहे?
ह्या मडका पूर्ण भरलेला असतं ते 500 रुपये प्राईस आहे त्याची.
500 रुपये.
हं.
आणि प्लेट घेतली तर 250 रुपये.
आणि व्हेज?
व्हेजची 150 रुपये प्लेट आहे आणि मडकं घेतलं तर 500 रुपये.
150 रुपये. फक्त त्याच्यामध्ये चिकन नसणार आहे, बाकी सगळं सेम असणार.
हा, ही व्हेज आहे. ह्याच्यात बटाटा आहे, रताळा आहे, पावट्याच्या वालाच्या शेंगा आहेत, मका आहे, रताळा आहे, वांगा आहे.
ओके. अच्छा, याची प्राईस काय असणार आहे?
प्लेट घेतली तर 150 रुपये आणि मडकं घेतलं तर 500.
150 रुपये. ओके मित्रांनो, ताईने त्यांची प्राईस वगैरे पण सांगितले. हो. हे बनवून,
ह्याच्यात तेल नाही, पाणी नाही, नुसतं आपण ह्या मसाला लावून वाफेवर शिजवतो ते.
अच्छा, वाफेवरती बनवतोय.
हा, ह्या भांबरुडाचा पाला आहे, त्याच्यावरच होते.
मित्र, बांबुड्याचा पाला आहे, त्याच्यावरती बनवतो ते. फक्त वाफ देऊन आहे, तेल वगैरे तर यूज नाही करत आहे.
नाही, हेल्दी फूड आहे.
विदाऊट ऑइल आहे,
उद्यावर विदाऊट ऑइल.
फक्त मसाले वगैरे लावून आहे.
हा, आमचं घराचे, हा, घरगुती मसालेच आमचे, तेच लावतो आम्ही.
ओके ओके, thank you. चला मित्रांनो, हा तो स्टॉल दाखवला, आणखी पण स्टॉल आहे, ते पण आपण कव्हर करूया पुढं. आणि बघा, इथे ना आपल्याला द्राक्ष पाहायला मिळतात आहे. तर कोणते द्राक्ष ते पण विचारूया. दादा, कोणती द्राक्ष आहे तुमच्याकडे? नाशिकची. ओके मित्रांनो, नाशिकची द्राक्ष
ऑर्गॅनिक.
ऑर्गॅनिक आहे. यांची प्राईस काय असणार आहे?
250 रुपये किलो आहेत.
250 रुपये किलो,
130 रुपये अर्धा आहे.
130 रुपये अर्धा किलो. ओके, तर मित्रांनो, 130 रुपये, 130 रुपये अर्धा किलो. ओके, तर मित्रांनो, 130 रुपये अर्धा किलो असणार, ऑर्गॅनिक आहे, तुम्ही पाहू शकता. ओके, चालेल, thank you. चला, आणखी पुढचे पण स्टॉल आहेत, ते पण कव्हर करूया. आणि या साईडला बघा, आपल्याला मसाले पाहायला मिळणार आहे. तर कोणते मसाले आहेत त्यांना विचारूया, त्यांची प्राईस वगैरे काय असणार आहे, कोणकोणते मसाले इथे अवेलेबल आहे.
सगळं सगळं असतं ते. फक्त कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट. मग तुम्ही चिकन, मटन काही करू.
काकी, कोणकोणते मसाले तुमच्याकडे?
आमच्याकडे सगळ्या प्रकारचे मसाले आहेत, हर एक प्रकारचे मसाले.
अच्छा, प्रत्येक प्रकारचे मसाले मिळणार.
हां, आगरी, मालवणी, कोकणी, कोल्हापुरी, काळा मसाला, गोडा मसाला, गरम मसाला.
आणि किंमत काय असणार यांची?
आमच्याकडे होलसेलने डायरेक्ट 800 रुपये किलोने.
अच्छा, होलसेलनी 800 रुपये किलोनी. ओके, तर मित्र बघा, होलसेलने मिळणारे सगळे मसाले तुम्हाला.
आणि हे प्रॉपर डंकावर कुटून तयार केलेले मसाले आहे.
हे बघा, अर्धा किलोचं पॅकेट आहे.
हां, आणि 200 ग्रामचे पण.
ओके, तर मित्र अर्धा किलो आणि 200 ग्रामचं पॅकेट मिळणार आहे तुम्हाला इथं. बघा. कोल्हापुरी मसाला
100
आणि बघा मालवणी मसाला, आगरी मसाला, सर्व काही तुम्हाला इथे वेगवेगळ्या प्रकारचे सर्व मसाले तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहे.
आणि त्यांना 50 दे ना, 10 रुपये दे मला. नाही तर 7 रुपये घे त्यांना. मी किती पाहिजे तुला?
आणि बघा, पूर्ण रोमध्ये ना तुम्हाला सगळे स्टॉल पाहायला मिळणार आहे. चला, आणखी पण स्टॉल्स आहेत, ते पण आपण कव्हर करूया. तर मित्र बघा, इथे ना देशी गिरगाईचे शुद्ध ताजे दूध आणि तूप आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यांची किंमत वगैरे विचारूया. नमस्कार दादा.
नमस्कार. याच्या आधी आपली भेट झालेली आहे एकदा डोंबिवलीमध्ये.
हो हो, तर सांगा ना आपल्याकडे काय काय?
तर आपल्याकडे देशी गिर गाईचं तूप आहे, 2200 रुपये किलो.
हो,
हो, 2200 रुपयाचा हा डब्बा आहे.
2200 रुपये किलो. हो,
2200 रुपये किलो, 1100 रुपये अर्धा किलो.
अच्छा,
आणि सर, आपल्याकडे गीर गाईचं दूध सुद्धा आहे.
हे बघा, गिरगाईचं दूधसुद्धा मिळणार आहे तुम्हाला इथं. बॅनरवरती त्यांनी मेन्शन पण केले बघा, पाहू शकता. शुद्ध ताजे दूध आणि तूप गिरगाईचे. ओके. आणि बघा, यांचं आहे ना पॅम्पलेट आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर बघा, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट पण करू शकता. ओके, चालेल, thank you. चला, आणखी पण स्टॉल आहे, ते पण आपण कवर करूया. आणि बघा, या स्टॉलला ना आपल्याला खरबस पाहायला मिळणार आहे. तर विचारू कोणकोणता खरबस त्यांच्याकडे अवेलेबल आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, कोणकोणता खरबस आपल्याकडं?
गुळाचा आहे, साखरेचा.
गुळाचा आणि हा साखरेचा आहे का?
हो, साखरेचा.
यांची प्राईस काय असणार आहे?
गुळाचा 120 पाव आहे, साखरेचा 100 पाव.
हो. तर मित्रांनो, साखरेचा ना 100 रुपये पाव आहे, हा 120 रुपये पाव किलो आहे. ओके, चालेल, thank you. हे बघा, वैभव लक्ष्मी महिला बचत गट. बॅनरवरती पण त्यांनी मेन्शन केलेलं आहे, म्हणजे काय काय फूड त्यांच्याकडे अवेलेबल आहे. व्हेज फूड आहे.
भाकरी पण आहे का? हा, आहे ना. भाकरी कोणती आहे?
तर कोणकोणते फूड आपल्याकडे सांगा ना मला.
हे एक भरलेली वांगी आहे, मेथी आहे, फ्लॉवर वाटाणा आहे, आळू वड्याची ग्रेव्हीमध्ये भाजी आहे, भरीत होतं,
भरलेली वांगी, मेथी, फ्लावर वाटाणा, ओके. अच्छा, भरीत.
भेंडीची भाजी आहे, भरलेली भेंडी, शेवभाजी,
अच्छा मित्रांनो, भरलेली भेंडी आहे आणि शेवभाजी पण आहे.
भरलेली कारली आहे, धपाटे आहे,
अच्छा, भरलेली कारली. तर मित्रांनो, धपाटे पण मिळणार आहे बघा.
पुरणपोळी आहे, झुणका बनलेला नाही आहे,
आणि बघा, पुरणपोळी आहे. अच्छा, झुणका बनलेला नाही. तर मित्रांनो, झुणका पण बनवणार टाईम आहे इथे तो बनवणार. ताई काय बनवत आहे?
धपाटे.
मी ही भाकर बनवते ज्वारी.
अच्छा, भाकर बनवत आहे. मित्रांनो, ताई ना भाकर बनवत आहे. इथे ना आपल्याला पाणीपुरी पाहायला मिळणार आहे. पाणीपुरी, शेवपुरी तुम्हाला पाहिजे मिळणार आहे. रगडा पॅटीस वगैरे सर्व काही आहे. आणि पोस्टरवरती पण त्यांनी मेन्शन केलेलं आहे. तर दादाला विचारू पाणीपुरीची प्राईस काय असणार आहे. दादा, पाणीपुरीची प्राईस काय असणार आहे?
40.
40 रुपीज. आणखी काय काय आपल्याकडं?
दहीपुरी आहे, तो बांध त्याने मला फक्त हे दिले, 5 पुऱ्या घेतल्या
ओके ओके, चालेल. तर मित्रांनो, रगडा पेटीस, दहीपुरी वगैरे सर्व काही तुम्हाला ना या स्टॉलला मिळणार आहे.
आणि आबांना या
तेव्हा या स्टॉलला ना आपल्याला भाकरी वगैरे, बिर्याणी वगैरे, सवाजी चिकन वगैरे, खरडा चिकन, वजडी वगैरे, मच्छी फ्राय वगैरे सगळं तुम्हाला दाखवतो त्या साईडनी. आणि ते बनवतात पण आहे, ते कशा प्रकारे बनवतात ते पण आपण पाहूया. हे बघा, हे बघा, बनवणं चालू आहे.
हा, मी पप्पाला तेच म्हणले, ते दोन दिले शिवानी पप्पा तिनं क्वालिटी.
ताई, काय बनवतात ते?
सुक्क मटण सावजी.
सुक्का मटण बनवतात सावजी. आणि हे काय?
हे सावजीमध्ये खिमा आहे, मटन चिकन खिमा, चिकन.
सावजीमध्ये खिमा, मटन खिमा आणि चिकन खिमा.
आणखी लावतात आहे का?
हा, मेनू अजून बाकी आहेत, काहीच नाही, तयारी चालू.
अच्छा, तयारी चालू आहे. मित्र, तयारी चालू आहे आणि बघा, भाकर पण बनवणं चालू आहे. आपण आणखी एकदा राऊंड मारूया, नंतर पाहूया आणखी कोणकोणते फूड त्यांच्याकडे अवेलेबल आहे आणि ते पूर्ण डिस्प्ले लावणार आहे. म्हणजे आता मी किती वाजता आलो आहे? 6 वाजता आलो आहे. म्हणजे तुम्ही 6:30 किंवा 7 वाजता आले ना तर तुम्हाला आणखी पण फूड आहे ना इथे पाहायला मिळणार आहे. आणि बघा, इथे वेगवेगळ्या ना कोल्ड्रिंक्स वगैरे पाहिजे तुम्हाला तेही मिळणार आहे. ड्रिंक्स आहे आपल्याकडे.
कोल्ड्रिंक बरेचसे आहेत. मसाला आहे, लेमन आहे, पायनॅपल आहे, ऑरेंज आहे, ब्लूबेरी आहे.
ओके, आणि यांची प्राईस काय असणार आहे स्टार्टिंग?
20 आणि 30 रुपीज.
20 आणि 30.
Small 20 rupees आणि बिग 30 रुपीज.
हो, ओके.
30 रुपीजमध्ये हे येईल तुम्हाला.
मित्र, 30 रुपीजमध्ये हे असे ग्लास असणार आहे. आणि स्मॉलमध्ये?
स्मॉलमध्ये असे.
ओके, तर मित्रांनो, स्मॉलमध्ये ना असे ग्लास असणार आहे. Okay okay, thank you. आणि बघा, या साईडला ना आपल्याला वेगवेगळं पान पाहायला मिळणार आहे. इथे पण लावणं चालू आहे ऑलमोस्ट. मी आलो पण थोडं लवकर आहे, त्यामुळे ना काय लोकांची तयारी पण नाही झाली. आणि बघा, इथे फायर पान वगैरे पाहिजे ते तुम्हाला इथे मिळणार आहे. बघा, इथे बॅनरवरती चॉकलेट पान पण आहे. आता हे कोणता पान आहे?
हे कलकत्ता स्पेशल.
कलकत्ता स्पेशल. अरे, कौन सा लगा है?
बनारसी.
बनारसी. और वो क्या? अच्छा, मसाला. तर मित्र, पानवरचा ना मसाला आहे तो. तर मित्र, आणखी कोणकोणते पाने नाही ते मिळणार आहे, सर्व काही मेन्शन केलेलं आहे. हे बघा. तर मित्र, बघा, इथे ना शेतातील ताजा पौष्टिक हुरडा हा इथे मिळणार आहे. तर बघू कशा प्रकारे असणार आहे. हे इथे बनवणं चालू आहे.
दोन कोणाचे?
दादा, प्राईस काय असणार आहे हुरड्याची? हुरड्याची प्राईस काय असणार आहे?
हुरडा घेतला तर 400 रुपये किलो.
400 रुपये किलो.
हो.
ते मित्रांनो, तिथे बनवणं चालू आहे. बघू आपण त्या साईडने.
हे आता पार्सल आपण देतो 80.
आणि बघा, दादा बनवतात पण.
हा, हुरडा जास्त होतो ना.
तुम्हाला एक पार्सल आहे.
हे इथं 50 रुपये.
हे मारा पॅकेट.
तर मित्रांनो, समोर लिहिलं पण आहे, हुरडा भेळ आणि हुरडा चाट आपल्याला इथे मिळणार आहे. मी ऑन the spot आहे तुम्हाला बनवून मिळणार आहे. चला, आणखी पण स्टॉल आहे, पाहूया. इथे तर बहुतेक स्टॉल लागणं बाकी आहे. आणि बघा, इथे ना तुम्हाला बसण्याची अरेंजमेंट पण केली आहे. जर तुम्हाला इथे बसून पण फूड एन्जॉय करायचं असेल तर तुम्ही करू शकता.
आणि हे बघ, इथे आईस्क्रीम पाहायला मिळणार आहे. तर कोणकोणते आईस्क्रीम पाहायला मिळणार ते विचारूया. हे बघ, इथे हा आईस्क्रीमचा स्टॉल आहे. दादा, कोणकोणते आईस्क्रीम आहे आपल्याकडे?
अपने पास वेनिला है, choco milk, raspberry, coffee, mango, rum, guava, berry, cookies, kesar, blueberry, chocolate, fresh strawberry, lotus, roasted almond.
okay, और इनका प्राइस क्या रहेगा स्टार्टिंग?
प्राइस क्लासिक में 60 रुपीज़ का है, सिग्नेचर में 70, सीजनल में 80 रुपीज़।
ओके, प्राइस पण मेन्शन केली आहे, तुम्हाला दाखवतो बघा पूर्ण. Okay, thank you.
Welcome.
आणि बघा, या साईडला आपल्याला आयुर्वेदिक औषधं वगैरे पाहिजे असेल ते तुम्हाला मिळणार आहे. आणि इथे
Sari, dress material, fabric, suit piece, kurti सारा खादी में है, हैंडलूम खादी.
okay, तर मित्र बघा, sari वगैरे, ड्रेस मटेरियल वगैरे खादीमध्ये मिळणार. ते साड़ी का प्राइस क्या रहेगा स्टार्टिंग?
1200 से स्टार्टिंग है हमारे.
और ड्रेस पीस?
ड्रेस पीस 1650 से स्टार्टिंग है.
थ्री पीस है, टू पीस है?
3 पीस.
Three piece. अरे कुर्ती?
कुर्ती 750 का, सारा हैंडमेड है, हैंडलूम प्रोडक्ट्स है,
ओके, एकदम मित्र हँडमेड आहे. कॉटन का आहे ना पुरा?
खादी है sir,
khadi cotton, khadi कॉटनचा आहे, पाहू शकता. आणि बघा, त्याच्यामध्ये ना खूप सारे कलर ऑप्शन पण आहे.
hand block print,
हे बघा, हे काय आहे?
fabric, khadi fabric, ये सब दिखाइए.
खादी फॅब्रिक आहे. ओके, तर मित्र खादी फॅब्रिक आहे.
खादी फैब्रिक
साडी भी खादी कॉटन वाली आहे ना?
सिल्क में भी है, खादी में भी है.
सिल्क में, सिल्कमध्ये आणि खादीमध्ये पण तुम्हाला इथे साड्या मिळणार आहे, पाहू शकता. तर मित्र या स्टॉलला ना आपल्याला बेडशीट पाहायला मिळणार आहे. प्राइस क्या रहेगा बेडशीट का?
950 से स्टार्टिंग रेट है।
सिंगल बेड का?
डबल बेड का 2 पिल्लो कवर रहेगा, बेडशीट रहेगा।
और सिंगल बेड का? सिंगल बेड का प्राइस क्या रहेगा?
सिंगल 500 स्टार्टिंग रेट।
500. उसमें भी सेम रहेगा, टू पिलो कवर?
सिंगल में बेड पिल्लो कवर नहीं रहेगा।
अच्छा, पिलो कवर नहीं रहेगा. ओके, तो सिंगलमध्ये ना डबलमध्येच आहे ना तुम्हाला पिलो कवर मिळणार आहे.
अलग अलग डिजाइन मिल जाएगा, कलर मिल जाएगा। ऐसा हैंडलूम में आएगा, 1150 का आएगा।
हे जयपुरी आहे ना हे?
हाँ, ये जयपुर,
कोणसा आहे?
ये जयपुर,
जयपुरी. मित्र जयपुरी आहे. आणि लुक दाखवतो तुम्हाला.
ये यूपी उत्तर प्रदेश का है,
हे याच्यापेक्षा मोठे आहेत का?
ओके, तर मित्र यूपी मित्र जयपूरचा आहे.
ये जयपुर का है।
ते जयपूर ते उत्तर.
बाकी ऐसा रजाई आएगा, ये
इसका प्राइस क्या रहेगा रजाई का?
रजाई 1850 डिस्काउंट करके।
तर मित्र 1850 रुपयाला आहे, डिस्काउंट सोबत येणार आहे.
डबल का 3500 है।
अच्छा, डबल का 3500. अच्छा, नीचे तो खाली ठेवलं आहे, डबल असतात.
हाँ,
और इनका प्राइस क्या रहेगा?
1150। बाकी इसमें कलर डिजाइन सब लगा।
ये क्या है?
बेडशीट डबल बेड
बेडशीट ही. ओके, तर मित्र बेडशीट आहे, 1150 रुपयाला आहे. अच्छा, पिलो कवर भी आहे इसमें. तर पिलो कवर पण येणार आहे याच्यामध्ये आणि कलर ऑप्शन पण आहे खूप सारे आणि डिझाईन पण सगळ्यांवरती वेगवेगळी आहे. आणि बघा, हे पण बेड अशा प्रकारे असणार तुम्हाला दाखवतो.
पिलो कवर सोबत आहे आणि त्याच्यामध्ये पण कलर ऑप्शन त्यांच्याकडे खूप सारे अवेलेबल आहे खूप.
अलग अलग डिजाइन रहेगा, कलर रहेगा.
तर मित्रांनो, या स्टॉलला ना आपल्याला लेडीज पॅन्ट वगैरे पाहायला मिळणार आहे. एक पीस घेतला 400 रुपयाला, तीन पीस घेतला ना 1000 रुपयाला मिळणार आहे. आणि कुर्ती बघा, 400 रुपयाला आहे एक पीस आणि तीन पीस घेतला 1000 रुपयाला मिळणार आहे. शॉर्ट का लॉंग का सेम ही प्राईस आहे? ओके, तर शॉर्ट कुर्ती आणि किंवा लॉंग आहे ना, सेमच प्राईस असणार आहे. आणि त्याच्यामध्ये पण त्यांच्याकडे कलर ऑप्शन अवेलेबल आहे. हे बघा. ही लॉंग आहे, तुम्हाला दाखवतो ना, ही लॉंग साईजमध्ये आहे आणि इथे समोर लावली ना ही शॉर्टमध्ये. आणि पॅन्ट वगैरे पण बघा इथे लावलेले आहे. वेगवेगळे कलर ऑप्शन पण अवेलेबल आहे त्यांच्याकडं. Okay, thank you. चला, आणखी पण स्टॉल आहे. आणि बघा, या साईडला आहे ना टॅटू आर्टिस्ट पण आले. जर तुम्हाला टॅटू काढून घ्यायचा ना, तुम्ही काढून घेऊ शकता. सध्या स्टॉल त्यांचा लावणं चालू आहे. आणि या साईडला बघा, या साईडला पण आपल्याला ड्रेस पीस किंवा साडी वगैरे पाहायला मिळणार आहे. तर कोणत्या आहे त्या विचारूया. भाई, कौन सी साड़ी अपने पास अवेलेबल है? कौन सा साड़ी है?
भागलपुरी सिल्क है सर.
भागलपुरी सिल्क. तो भागलपुरी सिल्क है. क्या प्राइस रहेगा स्टार्टिंग?
स्टार्टिंग 1200 से आएगा, 10,500 तक की आएगी.
1250 से 10,000. ओके, 1250पासून आहे ना 10,000पर्यंतच्या रेंजपर्यंत तुम्हाला साड्या इथे मिळणार आहे.
1800, 1500, 2200, 2500.
इसका प्राइस क्या रहेगा?
ये 2500 की आएगी.
ये 2500 रुपये की.
महेश्वरी में आएगा ये.
अच्छा, महेश्वरी. ओके, आणखी पण कलर ऑप्शन आहे ना इथं अवेलेबल आहे वेगवेगळे, तर पाहू शकतो.
कलर देख सकते हो, ये सब कलर है. यहाँ पर भी सारा कलर लगा हुआ है. ये भी उसी की है, माहेश्वरी की है, मूंगा टसर में है, टसर सिल्क पे है.
और ड्रेस पीस का प्राइस क्या रहेगा?
ड्रेस पीस का प्राइस आएगा सर आपका 1200 का है,
1200 रुपये का. तर मतलब ड्रेस पीस.
1500 का है, 1800 का है.
ओके, तर म्हणजे 1500 रुपये, 1800 रुपये अशी वेगवेगळी प्राईस आहे. और ये क्या है?
साड़ी सर,
अच्छा, साड़ी है. तर मतलब ये कौन सी साड़ी है? वही है ना भागलपुरी?
बाटिक में ले लेना
लीलन का, कॉटन में लिलन.
ले.
तर म्हणजे कॉटनमध्ये लिलनची साड्या आहे या. हे बघा, पाहू शकता. त्यामध्ये खूप सुंदर सुंदर कलर अवेलेबल आहे त्यांच्याकडे. Red colour, green colour, yellow colour आहे. Okay, thank you. तर मित्रांनो, या स्टॉलला आपल्याला पैठणीपासून बनलेले बॅग्स वगैरे किंवा तोरण वगैरे पाहायला मिळणार आहे. नमस्कार ताई.
नमस्कार.
तर ताई, प्राईस वगैरे सांगा ना, काय असणार आहे तोरणाची प्राईस काय असणार आहे?
तोरणाचे जे पैठणीचे तोरण आहेत सिंगलमध्ये, त्याची प्राइस 850 रुपयापासून स्टार्ट आहे.
850पासनं.
हां, 850 आहे.
ओके.
याच्यामध्ये डबलमध्ये येईल ते 950.
अच्छा, डबलमध्ये 950 रुपये.
आतमध्ये याच्या जे रेड कलर आहे, यात चार कलर अवेलेबल आहेत.
अच्छा, चार कलर अवेलेबल आहे आपल्याकडं. ओके, तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे असणार आहे.
शिवाय हे याच्यामध्ये पण आहे मांगलिक चिन्हांचं तोरण.
हे बघा, मांगलिक चिन्हाचं तोरण पण यांच्याकडे अवेलेबल आहे.
शिवाय त्याची 750.
याची काय प्राईस असणार आहे? 750 रुपये.
आणि हे आंब्याच्या पानांचं तोरण आहे, ते 650.
हो. मित्रांनो बघा, आंब्याच्या पानांचं तोरण आहे, 650 रुपयाला आहे आणि खूप सुंदर आहे.
सगळ्या तोरणांना मागे लाइनिंग आहे आणि वॉशेबल आहे.
अच्छा, वॉशेबल आहे सगळे.
हां, मागे लाइनिंग प्रत्येक तोरणाला आहे.
तर मित्र बघा, हे सगळे वॉशेबल तोरण आहे.
फक्त मशीनमध्ये वॉश करायचे नाहीये, साध्या हँड वॉश करू.
ओके, हाताने. ओके, तर मित्र हाताने वॉश करायचे, मशीनमध्ये तुम्ही वॉश करू नाही शकत त्याला. आणि बघा
क्लचेस पण आहेत आपल्याकडे.
हे बघा, ते सुंदर सुंदर आहे पॅक.
कॉईन बॅग.
हो, कॉईन बॅग्स आहे. यांची प्राईस असणार 50 रुपये.
50.
आणि कॅपची 300 रुपये.
त्याचे 300. नाही, पैठणीचे नवीन ब्लाऊज.
खणाचं कापड आहे ना?
हो, खणाचे.
ओके, तर मित्र खणाच्या कापडापासून बनलेली. आणि पैठणी आहे.
खणा पैठणीमध्ये पैठणीचे ब्लाऊज पीस आहेत, पूर्ण 1 मीटर येते.
अच्छा, ब्लाऊज पीस. ओके, तर मित्र पैठणीचे ब्लाऊज पीस आहे. हे बघ.
सगळ्या साड्यांवर जाईल. याच्यात जे कलर आहेत ना ते सगळ्या हे बॅक साईडला आणि दोन्ही बाजूला हातावर,
अच्छा, सगळ्या साड्यांवरती मॅच होईल. ओके, तर मित्र, ओके, तर मित्र बघा, ही पॅरची डिझाईन आहे बॅक साईडला आणि ते फ्रंट साईडला आहे ना? ओके, हातावरती.
हातावर दोन्ही.
ओके,
त्याच्यामध्ये 6 कलर आहेत.
तर 6 कलर मिळणार आहे. ओके, तर मित्र याच्यामध्ये 6 कलर मिळणार आहे. नाही बघा, अशा प्रकारे असणार आहे ते बघा. आणि बघा, लहान मुलांचे फ्रॉक्स वगैरे पाहिजे ना, ते तुम्हाला मिळणार आहे. किती वर्षाच्या मुलींचे फ्रॉक्स आहे आपल्याकडं?
आपल्याकडे 0 to 15 वर्षापर्यंतच्या मुलींचे आहेत.
0 to 15 वर्ष. ओके,
त्याच्या पुढचे हवे असेल तर कस्टमाइज करून देतो.
अच्छा, तर मित्रांनो त्याच्या पुढचे पाहिजे असेल ना ड्रेस फ्रॉक्स वगैरे तर तुम्हाला कस्टमाइज करून मिळणार आहे. म्हणजे 0 to 15 वर्षापर्यंतच्या मुलींचे ना तुम्हाला इथे फ्रॉक्स वगैरे मिळणार आहे. यांची प्राईस काय असणार आहे स्टार्टिंग?
स्टार्टिंग प्राइस 650, 750, म्हणजे एज वाईज वेगळे.
अच्छा, एज वाईज. ओके, 750, 750.
आणि पैठणीचे थोडे रेंज हाय आहे, बाकी ब्रॉकेटमध्ये वगैरे थोडे कमीमध्ये भेटेल.
ओके, ब्रॉकेटमध्ये थोडी कमी. ओके, आणि बघा, हे पण बॅग्स आहे ना पैठणीपासून बनलेले आहे. काय यांची प्राईस काय असणार?
त्याची 850 आहे.
850 रुपये.
ह्या बोट बॅग आहेत फ्लॅपमध्ये, त्याला पण आतमध्ये स्लिंग आहे, 3 कप्पे आहेत.
अच्छा, बोट बॅग. अच्छा, स्लिंग बॅग आहे. ओके, तर मित्र बघा, आतमध्ये स्लिंग्स पण दिलेले.
ह्या 950, 1000 वेगवेगळे.
अच्छा, 950, 1000 रुपये. ओके, तर मित्र 950, 1000 रुपये अशी वेगवेगळी प्राईस आहे तुझी. आणि खूप सुंदर सुंदर बॅग्स तुम्हाला इथे मिळणार आहे. बघा, हे बघा, ही 550 रुपयाला आहे.
त्याच्यामध्ये 550ची रेंज आहे.
तर तुम्हाला हवी तशी बॅग नाही इथे मिळणार आहे. ही 200 रुपयाला आहे. आणि बघा, मोठी साईजमध्ये पाहिजे ती मिळणार आहे. आणि संपूर्ण पैठणीपासून बनलेलं आहे. हे बघा, हिची काय प्राईस असणार आहे?
950.
950 रुपये. ओके, त्याच्या अच्छा, जूटमध्ये पण आहे.
पैठणी आहे, जूट आहे, फॅब्रिक आहे,
तर मित्रांनो जूटमध्ये मला ही बॅग मिळणार आहे. हे बघा, सॅटनमध्ये पण आहे.
सॅटिनमध्ये पण आहे. हे जूट
हे बघा, ही जूटमध्ये आहे. या बॅगची प्राईस काय असणार आहे जूटच्या?
850.
850 रुपये. तर मित्रांनो जूटची बॅग आहे ना 850 रुपयाला असणार. आणि मित्र बघा, या साईडला लहान मुलांसाठी छोट्या छोट्या राईड्स पण इथे अवेलेबल आहे. बघूया, I think ती बोट राईड आहे, तर ते पण बघूया आपण कोणती आहे. हे बघा, लहान मुलांसाठी ना बोट राईड पण इथे अवेलेबल आहे.
आणि बघा, ही ट्रेन राईड पाहिजे ती लहान मुलांसाठी ते अवेलेबल आहे. आणि सध्या तो गेम झोन आहे ते बंदुकीचा, तो सध्या चालू होतो. आणि छोटासा आकाश पाळणा पण येतं. I hope मित्रांनो तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट प्लेसमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.